आता मला सांगा, गाणं म्हणायचंय? कोण मोठ्याने म्हणणार? कुणाला गाणं आवडतं?
मला.
तुला नाही आवडत?
मला
आवडतं. तुझं नाव सांग आता. देवरा. हा, पटपट पटपट पटपट. श्रुती. शुभ्रा. गाणं कुणा कुणाला आवडतं आता? म्हणायचं मग मोठ्याने कोण म्हणणार? चला म्हणायचं आता. खाऊचं गाणं म्हणायचं आपल्याला. कशाचं? तुम्ही घरी म्हणून दाखवणार का मग? कोण कोण म्हणून दाखवणार घरी? कशाचं गाणं? माझ्या माग म्हणायचं आता. हा, म्हणा. आजोबा मला आणून द्या खाऊ. मोठ्याने. आजोबा मला आणून द्या खाऊ, नाहीतर आपण बागेत जाऊ. नाहीतर आपण बागेत जाऊ. मोठ्याने. कचोरी समोसा नकोच बाई. मोठ्याने. इकडे बघा आता. कचोरी समोसा नकोच बाई म्हणा मोठ्याने. घरी आणाल तर रागवेल आई. आणाल तर रागवेल आई. भेळ पाणीपुरी आवडते मला. मोठ्याने म्हणायचं, भेळ पाणीपुरी आवडते मला. तोंडाला पाणी सुटले, लवकर जाऊ चला. तोंडाला पाणी सुटले म्हणा, लवकर जाऊ चला. चॉकलेट कॅडबरी नकोच बरं. कोण मोठ्याने म्हणतो? चॉकलेट कॅडबरी नकोच बरं. सांगायला लागेल नाही तर खरं. सांगायला लागेल नाही तर खरं. छान. कोणतं गाणं म्हणलो आपण? कशाचं? कशाचं? आता घरी कोण कोण सांगणार? कशाचं गाणं म्हणलो म्हणून सांगणार? मग तुमच्यासाठी शाबाश म्हणा आता. शाबाश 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 म्हणा. शाबाश शाबाश शाबाश. छान. शाबाश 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 शाबाश.